Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
स्वर्गीय धैर्यशील दादांचं सामाजिक व राजकीय कार्य आजही अविस्मरणीय. विदर्भरत्न पद्माकर देशमुख महाराज. खटाव तालुक्यातील निमसोड गावचे सुपुत्र, मार्केट कमिटीचे माजी सभापती, हरणाई उद्योग समूह कुटुंब प्रमुख आणि हरणाई सहकारी सूतगिरणीचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय धैर्यशीलराव उर्फ बाबासाहेब देशमुख यांचा दहावा पुण्यस्मरण कार्यक्रम पंधरा ऑगस्ट रोजी शेकडो मान्यवर तसेच ग्रामस्थांच्या उपस्थितीत निमसोड येथील निवासस्थानी संपन्न झाला. पुण्यस्मरण निमित्त रामायणाचार्य विदर्भरत्न हरिभक्तपरायण पद्माकर देशमुख महाराज यांचं सुश्राव्य कीर्तन संपन्न झाले. त्यानंतर दादांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन करण्यात आले. स्वर्गीय धैर्यशील दादांनी त्यांच्या आयुष्यात अनेक सामाजिक, राजकीय विधायक कामं केली. त्याचबरोबर सहकार क्षेत्रातही मोठं काम केलं. त्यांच्या पश्चात त्यांचे सुपुत्र रणजितसिंह देशमुख, मोहन देशमुख यांनी सामाजिक व राजकीय कामांचा रथ यशस्वीपणे पुढे सुरू ठेवला आहे. रणजितसिंह देशमुख हे संघर्षातून कस लागून तयार झालेले सर्वसामान्य जनतेचं निष्कलंक नेतृत्व आहे. राष्ट्रीय काँग्रेसचे ते जिल्हा अध्यक्ष आहेत. आज पंधरा ऑगस्ट, आज गोपाळकृष्ण जयंती आणि संत ज्ञानेश्वर महाराज सातशे पन्नासावा सोहळा असा आजचा योग हा खूप दुर्मिळ योग आहे. स्वर्गीय धैर्यशील दादांचं सामाजिक राजकीय कार्य आजही अविस्मरणीय असल्याचं मत विदर्भरत्न पद्माकर देशमुख महाराज यांनी लोकराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केले. दरम्यान या पुण्यस्मरण कार्यक्रमास माजी आमदार प्रभाकर घारगे, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, काँग्रेस नेते राजेंद्र शेलार, माजी सभापती संदीप मांडवे, नंदकुमार मोरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनिल पवार व टीम, राष्ट्रवादी काँग्रेस युवक जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, प्रकाश तात्या घारगे, मार्केट कमिटी सभापती दत्तात्रय पवार, उपसभापती विजय शिंदे व सर्व संचालक, सेवागिरी देवस्थान कमिटी संचालक रणधीर जाधव, युवा नेते Rahul Patil, Vijay Maharaj Lonikar, doctor Santosh Godse, C M Patil, doctor Vaibhav Mane, प्राध्यापक सदाशिव खाडे, दिलीप डोईफोडे, बबनराव कदम, वैभव पवार आदींसह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
पूर्वीचे मालक वारले, कोणी देशमुख शिरवळत नाही. एवढं दुःख होऊन सुद्धा आपल्या वडिलांचा हा उत्सव आहे, केलाच पाहिजे अशी भावना निर्माण झाली, म्हणजे हा पुण्याचा प्रताप आहे. असं आहे. परमात्म्याच्या पायाला धरून राहिलं म्हणजे परमात्मा बरोबर बुद्धी देत असतो. आईंना फार दुःख झालं, मी पाहिलं सकाळी, बरं का?
श्री धैर्यशील दादा देशमुख वैकुंठवासी यांचा आज दहावा पुण्यस्मरण सोहळा होता इथे, बरं काय. त्यांनी फार मोठं पक्षाचं काम केलं, समाजाकरता काम केलं, आयुष्य समाजाकरता दिलं आणि त्यांना आयुष्यभर वर्धिष्णू वर्धिष्णू दिवस आले. अशा एका थोर माणसांची आज पुण्यतिथी. आज योग असा चांगला आहे की पंधरा ऑगस्ट आहे, भगवान गोपाळ कृष्णांची जयंती आहे आणि भगवान ज्ञानोबारायांचा सुद्धा आज साडेसातशे सोहळा आहे. अशा चार गोष्टी एका ठिकाणी जुळून आल्या. त्यांचे चिरंजीव आज आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष झाले. काँग्रेस पक्षाचं काम केलं, स्वातंत्र्यापासून त्यांचा हा सर्व सहभाग देशाकरता आहे. अशा थोर माणसाकरता आज इथे हजारोच्या संख्येने सर्व पक्षातले पुढारी जमा झाले आणि असा मोठा सोहळा आज इथे पार पडला. परमात्मा त्यांच्या आत्म्यास चिरशांती देव अशी पांडुरंगातर्फे प्रार्थना करतो आणि अ, अशीच त्यांच्या मुलाच्या हातून सेवा घडून घेऊ परमात्मा, अशी प्रभूचरणी प्रार्थना करून दोन शब्द संपवतो. रामकृष्ण.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.